नाताळ सुट्ट्या व शिवपुराण कथेमुळे Pandharpur आत मोठ्या प्रमाणात भाविक येण्याची दाट शक्यता आहे. ख्रिसमस नाताळ उत्सव दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस ते एक एक दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न होत आहे. या कालावधीत भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यांना पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक असल्यानं दर्शन रांगेत पत्राशेडपर्यंत बॅरिकेटिंग करून कायमस्वरूपी पत्राशेड येथे चार जादा पत्राशेडची निर्मिती करण्यात आल्याची माहिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिलेली आहे. तसेच मंदिर परिसरामध्ये दोन अद्ययावत रुग्णवाहिका वैद्यकीय पथकासह तसेच श्रींचा प्रसाद म्हणून बुंदी व राजगिरा लाडू प्रसाद व त्यासाठी जादा स्टॉलची निर्मिती करण्यात येणार आहे. यासाठी अंदाजे एक हजार अधिकारी आणि कर्मचारी स्वयंसेवक सेवा पार पाडणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी श्री राजेंद्र शेळके यांनी या ठिकाणी दिली आहे. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.